काबर? हाँ, हाँ, काबर? हाँ, हाँ, बरे का बर हात सोड म्हणलं तर का बर आमची कामवाली बाई शांत यायले माझ नाव सांगते का बायको हात सोड हात सोडलं मारून घालते आजही ना मला काय साहेब आहे का बर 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 नाही नाही असू दे असू दे मस्त दिसतय नाही का आता माझाच नवरा नाही का बाराचे तेरा लफडी करते काय करणार माणसाची जातच मेली हलकट असती पण मस्त